Happy new year.
त्यातलं रचिता सांभाळून ठेवलेलं आहे. दोन दोन केक घेतले.
एकच New year आहे.
रस्ता बंद आहे, गाडी लावावी लागेल इकडे. ऑफर होती New year offer, buy one get one free होती.
लोक एक केक घेतात.
जेजुरीला पायऱ्या चढताना तुला येतं की नाही बघू.
बघू आता. गणपती बाप्पा मोरया.
<laughs>
सगळे गर्दी तिथे चालली. अक्षरशः पोलिसांनी रस्ता बंद करून टाकलाय की आपण टू व्हीलर काय फोर व्हीलर पण तिकडे जाऊ शकत नाही.
पूर्ण FC road पण पॅक पॅक केलाय. चला.
Happy new year. Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. So guys, आज आहे 31st, 31 December आहे आणि ना आम्ही बाहेर जाणार होतो, पण म्हटलं आज आपण फॅमिलीसोबत सेलिब्रेट करूयात. सो मागच्या वेळेस आई पप्पा आलेले होते, तो व्हिडिओ अजून आलेला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती नाही आहे. बट आता काही दिवसापूर्वी आई पप्पा आलेले होते, तर त्याच्यासाठी आपण बनवली होती मी सँडविच आणि काय बनवली होती एक गोड आयटम, बासुंदी बासुंदी बनवली होती.
हे बासुंदी.
तर सँडविच आईंना फार आवडलं होतं, तर त्यांची मला फरमाईश होती की त्यावेळेस जेव्हा सँडविच खाल्लं होतं ना, त्यावेळेस कसं एक दोनच सँडविच मिळाले होते आणि समाधानाने खाता नव्हतं आलं. मग आज सँडविच बनव म्हणे भरपूर असे. सो म्हटलं ठीक आहे, आज आम्ही सँडविच बनवत आहोत. त्याच्यासाठी आईंनी हे बघा छान मस्त सगळ्या भाज्या मला चिरून दिल्या आहे. फ्लावर, गाजर, नंतर शिमला मिरची सगळं चिरून दिलेलं आहे. इथे कांदे, टमाटे सगळं रेडी आहे. आता मी इथे सँडविच बनवण्याचं जी पहिले भाजी जी बनवतो ना, तर ती प्रिपरेशन करते आहे. आणि अजून प्रतीक आलेला नाही घरी, त्याच्यामुळे माझा अवतार पण ठीक नाही. आम्हाला बाहेर पण जायचं आहे. पहिले भाजी बनवायची मला आणि नंतर नंतर आम्हाला फिरायला जायचं. जा पाव घेऊन ये, बटर घेऊन ये, चीज घेऊन ये.
तू पण चल माझ्याबरोबर, मी एकटा नाही जाणार आहे. मी ठरवलं लग्न झालं एकटं कुठंच जायचं नाही.
सगळी ठिकाणी पाहिजेच का मी तुला? इथल्या इथं खाली जायचं फक्त.
नाही नाही, मला इथं एका पायरीच्या खाली पण तू पाहिजे.
गाईज हे बघा सगळी भाजी माझी रेडी करून रेडी झालेली आहे. आता फक्त आणायचे पाव. येतो आम्ही, बाय चला चला, पाव आणायला जायचंय.
बाय.
भारतून रात्री पण आम्हाला जायचंय फिरायला.
येस, जाऊ दे.
31st बघू ना पुण्यात काय असतं.
बघूया बघूया.
हा, आणि हे पण माझं नाव आहे ना, लग्नाच्या वेळेस नाही आहे, साखरपुडा जेव्हा झाला होता तेव्हा प्रतीक आणि रचिता ठेवलेलं होतं. हे पहा, त्यातलं रचिता सांभाळून ठेवलेलं आहे. हे पहा, हे ना हे रचिता सांभाळून ठेवलेलं होतं आणि ते या भिंतीवर लावलं होतं. Welcome मी जे आली ती ना तेव्हा हे यूज केलं होतं. ते बिचारा तेव्हाच इथेच आहे, इथेच आहे ते, कोणी हलवलं पण नाही.
केचप आणायला लागेल आता पूर्ण रे का तेवढा सॉस?
आहे आहे आहे, सॉस आहे, सॉस आहे, भरपूर आहे, भरपूर. चला आम्ही बेकरीला आलो ना, प्रत्येक दुकान मस्त हॅपी न्यू इयर वगैरे सजवलंय. चला हॅपी न्यू इयर सजवलं ते दाखवते मी. बरं केकवर ना आठवण आली. प्रत्येक केक पाहिजे, केक.
घेतले का पाव?
हो.
नीट धर, नीट धर, नीट. हा टाक. बटर कुठे? चीज बटर.
बटर आणि चीज.
हा गुड.
चल.
आपल्याला केक घ्यायचंय बरं.
हो घेऊ घेऊ.
चला आम्ही आता आलोय केकच्या शॉपमध्ये. ब्लॅक फॉरेस्ट, पायनॅपल, बटरस्कॉच, चॉकलेटचा पण एक आहे. हा पूर्ण चॉकलेट आहे का? आणि हा मग हा कोणता आहे?
नाव काय टाकलंय काका?
हेझलनट. ओके. घे. इतक्या वेळ पेश. हा
किती केक घेतले?
दोन केक घेतले.
एकच New year आहे.
हा मग एक 24चा कापायचा आणि एक 25चा कापायचा, की 24 संपला आता 25 लागलो.
वाव छान.
तू पेशन्स ठेवला ना इतक्या 3 दुकानांपर्यंत, म्हणून तुझ्यासाठी 2 गिफ्ट.
काय करणार आता, प्यार किया तो निभाना पडेगा ना.
हा चल, बराच पेशन्स ठेवला पण. तर आम्ही काय काय आणलं?
काय आणलं?
सँडविच बनवायचे म्हणून मोठे सँडविच ब्रेड आणि बटर लागणार म्हणून अमूलचं बटर, आणि साहेबांना चीज आवडतं भयंकर म्हणून चीज.
चीज. अजून काय आणलं? तर तुमच्या आवडीचा काढा.
आता हे आवलीच्या आवडीचं, माझ्या आवडीचं. याच्यामध्ये आहे केक, 2 केक आहे.
बघा, 2 केक घेतलेत, लोक एक केक घेतात.
ऑफर होती New year offer, buy one get one free होती. असं मग म्हटलं
2023 मध्ये एक कापायचं आणि 2024 मध्ये एक कापायचं.
मी त्याच्यावरती लिहून घेतलंय.
2024 मध्ये एक कापायचा आणि 2025 मध्ये एक कापायचा.
हे बघा आई इकडे या,
हा उलट, सॉरी, 2024 मध्ये एक कापायचं, 2025 मध्ये एक कापायचं.
आई इकडे या. त्याच्यावरती लिहून आणलंय मी, एक 24 एक 25.
हा.
अरे वा,
हे बघ चालू ठेव. हे बघ.
काय लिहून आणलंय बघू
हा दाखवते मी. एका ठिकाणी लावलं 24, एका ठिकाणी म्हटलं 25. लिहा. हे बघा
हा, 2025.
बघू.
इथे लिहिलं 25.
वा मस्त.
प्रतीकला पाहिजे आता ब्लॅक फॉरेस्ट.
आणि
हा
चॉकलेट.
दुसऱ्यावर 24 लिहिलं का?
हा याच्यावरती लिहिलंय 24. हे बघा.
हा.
मस्त.
कट करू आपण आज.
किती वाजता कट करायचा तो?
केव्हा काम करायचं?
12. तुम्ही जायच्या आधी कापा लागेल. आल्यावर 2 वाजते, मग कधी कापा?
आम्ही 11ला जाणार आहे, 2 नाही वाजणार आहे, 1पर्यंतच येऊ आम्ही. आम्ही 12ला बघणार तिथं काय सेलिब्रेशन आहे, फटाके ऑर्डर काय, 12:30 पर्यंत थांबणार, येणार काय कोण नाही तिथं, आम्ही दोघंच आहे.
आणि फटाके एकदा उचलून दाखव रे, चल.
हा
कुठं का काय उचलं तिला पण
बघू ना, जेजुरीला पायऱ्या चढताना तुला येतं की नाही बघू.
जेजुरीला.
बघू आता. गणपती बाप्पा
<laughs> चार पावलं चालून दाखव.
हे बघ, चाललो मी चार पावलं.
बस बस बस, उतरा उतरा, बस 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 बस, उतरा उतरा.
चार पावलं मागं पण चाललो.
म्हणजे तुला पहिली स्टेप चालता येईल. ती तेव्हा साडी नेसलेली असणार आहे, तेव्हा ती साडी नेसलेली असणार आहे.
कसं आलं सँडविच?
एक नंबर, खूप भारी.
काय काय आहे तुझ्या सँडविचमध्ये?
भाजी आहे आणि हे चीज आहे.
हां.
मस्त अमूल बटर लावले.
मग ते टोमॅटो का टाकले का तू त्याच्यामध्ये?
आणि माझ्या ह्याच्यात नाही, बाबांच्या ह्याच्यात टाकले.
हां.
माझ्या ह्याच्यामध्ये पूर्ण मसाला लावलाय.
तुम्हाला कसं वाटलं सँडविच?
एकदम छान.
एक नंबर. तुम्ही कधी सँडविच खात नाही ना, आता खायला लागलाय.
छान झाले बघ.
मस्त करते ना सँडविच?
मग छान आहे.
बोली, काय चाललंय?
काही नाही, एक रेडी झालं, एक लावायला ठेवलंय.
ओके. हे कोणतं आहे? कांदा टोमॅटोचं आहे का काय?
नाही नाही, भाजीवालं आहे.
सो माझ्यासाठी भाजीवाला सँडविच करते आणि बाबांसाठी काय करते तू? कांदा टोमॅटो.
इकडे उभा राहा. हा, त्यांना फक्त स्लाइस वाला कच्च सारखं.
त्यांना कांदा टोमॅटोचं सारखं सँडविच करते ना तू?
हा.
अबोली, काय झालं आज पहिल्या सँडविचला? हा.
भाजी जास्त क्वांटिटीत भरली, त्याच्यामुळे सँडविच मेकर मध्ये ते जास्त हे झालं.
आलं होतं की आज आपण सँडविच केलं, पण एकदमच असं सँडविच एवढा पीस एवढा पीस झाला. सो आम्हाला कळेनाच काय कशामुळे होतं हा प्रॉब्लेम. पण शेवटी मी त्याला माहीत नाही, त्याला त्यांनी सांगितलं की तू मे बी त्यात भाजी जास्त टाकली आहे, भाजी जास्त टाकल्यामुळं तो पाव नरम झाला, त्याच्यामुळं ते पसरलं, त्यामुळे ते कट पण करता येत नव्हतं.
शोध लावला. आई रेडी झालंय.
पण आता फायनली व्यवस्थित झालं आहे आणि क्रिस्पी पण झालं आहे ना?
तू खाल्लं, तू सांग.
क्रिस्पी ते नाही, आता सेकंड क्रिस्पी झालं आहे ना, पहिलं तर नरमच झालं होतं.
हा हा हा, हे झालं. हा, हे बघ. झालं. आणि तुझी प्लेट घेऊन ये, तुझी प्लेट घेऊन ये पटकन.
आता बघ, मस्त क्रिस्पी झालेलं आहे.
हे काय? हा, तुझी प्लेट घेऊन ये आता, जा. चला, घड्याळात वाजले आहेत आता खरंच 11. आम्हाला जायचंय बाहेर, म्हणून आम्ही जरा एक तास आधीच जरा New year celebrate करतोय. पण त्या केकवरती पण 2024च लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे 2024 आज कट करतोय, 2025 उद्या कट करू. थांबा थांबा थांबा, राजा नाही उद्या, राजे रागेत नाराज होऊन जातील.
राजे या.
हे रागी आहे की इथे रागी?
स्वेटर कुठे का माझा तो ब्लॅक कलरचा?
वरती गेला का काय?
तो ते खाली पडलं होतं, तो बघतो खाली तुझ्या पायाजवळ.
चला आता केक कापूयात. चला 2024ला बाय करूयात आणि 2025ला Welcome करूयात.
बाय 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 करूया. एक काम welcome करूया.
आई
Welcome करू.
चला धरा, तुम्ही दोघं धरा, कापा.
बाबांना दे ना, तिथे कापताय.
तुमच्या दोघांमुळं सगळं आहे.
हा हा, चला.
चला,
Happy new year.
Bye bye 24.
welcome, happy new year.
<laughs>
Bye bye 2024 आहे, happy new year नाही.
Bye bye 2024.
हा हा हा
Bye bye 2024 with pineapple cake.
हा, उद्या प्रतीकच्या आवडीचा केक आहे ब्लॅक फॉरेस्ट.
तुम्ही खाओ.
पहिला तू, पहिले तू, पहिले तू, पहिलं.
नहीं नहीं, पहले तुम, पहले तुम, पहले तुम, पहले बड़े लोग, उसके बाद छोटे लोग.
लईच आहे गं. एकदम फ्रेश वाटतंय.
आजच बनवलं.
एकदम एकदम ताजा आहे.
Very nice.
अरे हाताने घाल ना बाई. आणि तू चुकून आहे ना बाबांच्या आवडीचा केक आणलाय.
तुम्हाला आवडतो पायनॅपल?
हो, त्यांना पायनॅपल सगळेच आवडतं.
मग उलट चांगलं आहे, खा मग तुम्ही आवडीने.
पायनॅपल
झाला, ठीक आहे.
लाईक पाय. या दोघांनी एकमेकांना चॉकलेट बघ.
Very good. That's like good.
Husband and wife, new couple.
Anyway.
वाटतच नाही न्यू आहे त्यांना, वाटतं की.
तुझ्याबरोबर इयर स्टार्ट करायला चान्स नाही मिळाला, पण तुझ्यावर इयर एंड करतोय आणि नवीन इयर स्टार्ट करतोय. आपण दिवस तर चौघ झालो.
हम्म.
आता मागच्या वर्षी आपण तिघ जण न्यू इयर मध्ये गेलो, आता आपण चौघ जण न्यू इयर मध्ये चाललोय.
ऐक ना.
सो गाईज चलो, केक बिक कापून झालाय. आता New year सेलिब्रेट कसं करतात पुण्यामध्ये ते बघायचं आहे आणि आम्ही चाललोय आता FC रोडला.
FC road.
Let's go. एवढी गर्दी भयंकर, बापरे. सगळ्यांना त्याच दिशेला जायचंय आणि रस्ता बंद आहे, रस्ता बंद आहे, गाडी लावावी लागेल इकडे. हा, पूर्ण पायी पायी चालवायला सांगताय लोकांना. कुठे लावायची गाडी आता?
बघतोय.
बापरे बाप, पार्किंगचेही वांदे. हे पाय पा, सगळे पायी पायी चालणार त्या दिशेला चाललंय बा. चला, गाडी पार्क केली आहे आणि आम्ही निघालो आता FC रोडकडे. सगळे गर्दी तिथे चालली. अक्षरशः पोलिसांनी रस्ता बंद करून टाकलाय की आपण टू व्हीलर काय फोर व्हीलर पण तिकडे जाऊ शकत नाही.
पूर्ण FC road पण पॅक पॅक केलाय. हॅलो, कुठे रे? FC ला कुठे?
हे बघ. माय गॉड.
हे घे.
घ्यायचंय का फुगे वगैरे काही घ्यायचंय? फुगे वगैरे काही घ्यायचंय? पुढे बघ, पुढे बघ.
कुठे?
फुगा वगैरे काही असेल तर बघ, कोणी विकत असेल तर बघ ना.
तिथे.
तेव्हा ते किती फुगे आहे बा समोर. त्याला विचार, त्याला विचार प्राइस किती आहे. तो इथे ना फुगे फुगवून देतो, त्याला विचार. ए दादा, कितीला आहे? चल चल चल.
हाईट बघ ना आपली, ही बघ गोल.
<laughs> चल चल.
आपण उभं उभं राहायचं, उभं करतो त्याला, उभं करतो.
3 मिनिट आहे, 3 मिनिट.
सगळ्यांनी ओरडायचं काय? आपणच ओरडू, सगळे ओरडू बरोबर. मला ऐक की मागं जायचं का?
काय सगळ्यांनी मोबाईल वर आहे.
Happy new year.
चला, आम्ही आता आलो चितळेंच्या आईस्क्रीमच्या ठिकाणी. थोडीशी जागा मिळाली जरा. झालं फिनिश.
येस.
प्रतीकने नेहमीप्रमाणे आपलं गेस करायची पण गरज नाही, मँगो घेतलेलं होतं. आणि मी माझा नेहमीप्रमाणे गेस करायची ऑलरेडीच गरज नाही आहे, चॉकलेट घेतलेलं होतं.
मला घरी गेला मॅगी खायची हं? अरे सांगतो मी, मला घरी गेला मॅगी पाहिजे.
काय
मॅगी मॅगी.
किती वाजले घड्याळ दाखव.
1 वाजला आत्ताशी. एक हे बघ, 1 जानेवारी, 1 तारीख.
घरी जाऊन मॅगी खायची.
मला त्या दिवशी तू मसाले मॅगी 4 वाजता केली होती की नाही? आज 1 वाजता मला मसाला मॅगी पाहिजे. तुला विषय हळूहळू
चला, खाते चॉकलेट 1 वाजेला संपवते.
संपव लवकर.
माझं संपत नाही बरं. मग अशी तर
आजारी आजारी पडून 3 दिवस झाले. आजारी पडून 3 दिवस झाले तरी आईस्क्रीम पाहिजे अजून. नुसतं आजार.
3 दिवस झाले बरी होऊन असं म्हणायचंय तुला. 3 दिवस आजारी पडली पण 3 दिवस बरी पण झाली.
हा, तेच तेच ना. मग 6 दिवस थांबलं पाहिजे होतं तू.
बरं, आता इतकं गर्दीतून बाहेर कसे तरी आम्ही बाहेरच पडलो, तेवढं लगेच आईस्क्रीमचं दुकान दिसलं. चला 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 जरा आईस्क्रीम मध्ये पहिले आईस्क्रीम पाहिजे.
मी काहीच म्हणलं नव्हतं. मी फक्त म्हणलं खायचं का आईस्क्रीम? लगेच चालू झालं. आईस्क्रीम म्हणलं की नाही म्हणत नाही पण म्हणली नाही, हो पण नाही म्हणली. पण चेहऱ्यावर नाही होतं, सॉरी, चेहऱ्यावर हो होतं.
हो, चेहऱ्यावर नाहीच होतं, जे सत्य असतं तेच पहिले बाहेर निघतो.
चेहऱ्यावर हो होतं. तुझ्या चेहऱ्याकडे बघून मी आलो. मला नव्हतं खायचं आईस्क्रीम.
गपरे तू खोटं बोललो.
<laughs> अरे बघ अबोली, मला मला खरंच आईस्क्रीम खायचं नव्हतं.
खोटं बोलायचं ना एक सीमा असते.
मग ती सीमा मला माहिती आहे, मी त्या सीमेतच आहे.
Hello everyone, good morning, happy new year तुम्हा सगळ्यांना. बाय the way guys, काल जरा रात्री 1 वाजेपर्यंत तुमच्याशी गप्पाच मारल्या होत्या आणि घरी येईपर्यंत 2-2:30 वाजून गेलेले होते आम्हाला आणि मग परत झोपायला थोडासा उशीर वगैरे झालेला होता. त्याच्यामुळे मी ब्लॉगचा एंडच केला नाही, त्याच्यामुळे आज सगळं लेट चाललं आहे. आज 1 तारीख आहे आणि थोडा आज ब्लॉग 8च्या ऐवजी थोडासा 11पर्यंत पोस्ट करते मी आता. आणि आज 1 तारीख असल्यामुळे ना प्रतीकला सुट्टी ऑफिसला आणि आईला सुट्टी क्लासला, आणि त्याच्यामुळे ना आज म्हटलं कुठेतरी बाहेर जाऊयात. तर रांजणगावचा जो गणपती आहे आपला गणपती बाप्पा, तिथे जाऊयात. आम्ही दगडूशेठचा विचार केला होता, दगडूशेठला खूप गर्दी म्हणे आज. आजच सकाळी मन्नूचा फोन आला होता, तो म्हणे खूप गर्दी म्हणे, मी अर्ध्या रस्त्यातून परत आलो. ठीक आहे म्हटलं गणपती बाप्पा दुसऱ्या ठिकाणी जाऊयात, म्हणून रांजणगावला जायचा विचार चालला आहे. सो आता आम्ही तिथे चाललो आहे. पण तुम्हाला सगळ्यांना परत हॅपी New year. आणि माझा 31चा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.